अणुस्कुरा घाटात कोसळली दरड, वाहतूक झाली ठप्प. सविस्तर वृत्त. रत्नागिरी राजापूर जवळच्या अणुस्कुरा घाटात पुन्हा एकदा दरड कोसळली आहे. यामुळे येथील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती आणि पहाटे पाचच्या सुमारास अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्यामुळं येथील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. वाहतूक बंद असल्यानं कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहतूकदारांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत अणुस्कुरा घाटातील दृश्य आहेत. बांधकाम विभागाच्या माध्यमातून, जे सी बीच्या माध्यमातून अतिशय युद्ध पातळीवर असं काम सुरू आहे. येथील दरड हटवण्याचं काम सुरू आहे. पुढील काही तासातच हा घाट पूर्णतः मोकळा करण्यात येईल अशा आशाही प्रशासनानं व्यक्त केल्या आहेत. मात्र वाहतूक सध्या बंद असल्यामुळे कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहतूकदारांनी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहनही या निमित्तानं करण्यात आलं आहे. रत्नागिरी राजापूरजवळचा अणुस्कुरा घाटात कोसळली दरड, वाहतूक झाली बंद. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपरेसह प्रशांत परांजपे, अणुस्कुरा घाट.